हे अ, रुपाली शिंदे म्हणून पेशंट आहेत. ते पारसमणी हॉस्पिटलमध्ये एक महिनापूर्वी ॲडमिट झाल्या होत्या. त्या त्यांचं बर्नची हिस्ट्री होती. ते गरम तेल त्यांच्या अंगावर पडल्यानंतर ते बर्न झाले. तरी बऱ्याच हॉस्पिटलमध्ये त्यांनी प्रयत्न केलं, पण त्यांना यश काय आलं नाही. मग ते त्याच्यानंतर ते आमच्या पारसमणी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले त्यांच्या एक रिलेटिव्ह थ्रू. मग त्यांच्या मनोगत आपण जाणून घेऊ.
माझं नाव रुपाली जीवन शिंदे. मी पुण्याला राहते. मी पुण्यामध्ये बरेच तीन चार हॉस्पिटलमध्ये गेले, पण मला काय म्हणजे भाजलेलं होतं तेलाने, काही फरक पडला नाही. तर मी इथं माझ्या नातेवाईकांच्या थ्रू पारसमणी हॉस्पिटल हॉस हडपसर इथं आले. तर इथं मला खूप छान ट्रीटमेंट मिळाली आणि माझं सगळे डॉक्टरांनी वगैरे सगळं व्यवस्थित केलं आणि एक महिन्यानंतर माझ्या हाताचं एवढं व्यवस्थित छान झालेलं आहे. म्हणून मी या सगळ्या डॉक्टरांचे उपकार मानते आणि सगळे स्टाफसुद्धा इकडचा खूप छान आहे. त्यांनीसुद्धा मला एवढं छान स ट्रीटमेंट दिली. इतके घरातले असल्यासारखे त्यांनी मला छान ट्रीटमेंट दिली, छान सगळं व्यवस्थित केलं. त्यामुळं मी त्यांचे धन्यवाद करते.